वधू-वराच्या जोडप्याने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला. लोकांनी मजेदार कमेंट केल्या, काहींनी समाजाच्या विचारसरणीवर प्रश्न उपस्थित केले. सोशल मीडियाच्या जगात दररोज हजारो व्हिडिओ व्हायरल होतात. परंतु काही व्हिडिओ असे असतात जे लोकांच्या भावनांना स्पर्श करतात किंवा चर्चेचा विषय बनतात. आजकाल एका लग्नातील व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये वधूचे सौंदर्य आणि वराच्या साधेपणाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. व्हिडिओमध्ये एक सुंदर वधूला लग्नाच्या मंचावर लाल रंगाचा लेहंगा घातलेला दिसतो. ती खूप आकर्षक दिसते आणि तिच्या हातात माळा आहे. समोर उभा असलेल्या वराचा रंग सामान्य आणि जड शरीरयष्टी आहे. त्यामुळे काही लोकांना या जोडप्याच्या जुळण्याबद्दल आश्चर्य वाटते. वराने वधूला आधीच हार घातला आहे आणि आता तो वधूकडून हार येण्याची वाट पाहत आहे. व्हिडिओ समोर येताच सोशल मीडियावर प्रतिक्रियांचा वर्षाव सुरू झाला आहे. व्हिडिओवर मजेदार आणि तीक्ष्ण कमेंट पाहायला मिळाल्या. एका वापरकर्त्याने लिहिले, हे सरकारी नोकरीचे आश्चर्य आहे. तर दुसऱ्याने उपहासाने म्हटले, वराची जमीन आता.